Dahanumitra.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणूतील सुरभी मालवण तडका हॉटेलमध्ये तरुणाची आत्महत्या. डहाणू मल्याण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील डहाणू शहरातल्या सागरनाका या मुख्याच्या ठिकाणी असलेल्या Monarch centre point Surabhi Malvan Tadka hotel रूममध्ये एका तरुणाने पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेनं शहरात एकच खळबळ माजली असून सदरील तरुणाने स्वतःहून आत्महत्या करून घेतली आहे की त्याची हत्या झाली आहे याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. सागरनाका येथे असलेले Surabhi Malvan Tadka hotel Monarch centre point येथे शनिवार दिनांक 3 मे रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास डहाणू मल्याण शांतीपार्क येथे राहणाऱ्या सलमान मुस्ताक मंसुरी या 32 वर्षीय तरुणाने हॉटेल रूममधील सिलिंग फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरून एकच खळबळ माजली आहे. सदरील दुर्दैवी तरुण सलमान मंसुरी हा डहाणूतील भरत जावरे यांच्याकडे कामाला होता. जावरे यांनी त्याला कामाचा मोबदला न दिल्याने नर्व्हस होऊन नाईलाजाने गळफास घेतल्याचा आरोप सलमानच्या नातेवाईकांनी केला असून या आरोपाची नोंद FIRमध्ये पोलिसांनी नमूद केली आहे. दरम्यान सलमान मंसुरी यांनी स्वतःहून गळफास घेतला की कुणी त्याला लटकवले असे अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होत असून उलटसुलट चर्चांना उधाण आलेलं आहे. या घटनेबाबत डहाणू पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आनंदराव पवार हे पुढील अधिक तपास करत आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला लाईक करा.
Dahanumitra.